ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, सच्चिदानंद सद्गुरु श्रीपाद महाराज, गोपाळ कृष्ण भगवान की.
उरकायचं होतं ना. जय हरी.
माईक घे बाबा विठ्ठल, माईक बरोबर
तू थांब आता, नकुल पाटील.
नाही, पुढे सरक, लूज करून पुढे सरक.
जय हरी माऊली.
नाही, वरून
हे लूज कर.
डावी. हा बस,
टोमॅटो घेऊ. टोमॅटो.
कुठे उभी आहे?
आवाज मोठा येऊ.
ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतम गगनसदृशम तत्त्वमस्यादि लक्षणम एकम नित्यमिमलमचलम सर्वधीप साक्षीभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरुं तन्नमामि सद्गुरुं तन्नमामि.
जरा वर करा.
आपल्यातून निघून गेलेल्या आपल्या सर्व सर्वांच्या परिचित आई, मी एक नेहमी सांगू इच्छितो आणि आज सुद्धा सांगू इच्छितो की आज सगळे महात्मे आहेत, पण आता काय, काय सांगायचं कळतच नाही मला, कारण नवीन विद्यार्थी आहे मी. मी गुरुवारी नाही, महाराज नाही, कीर्तनकार नाही, प्रवचनकार नाही आहे, तर विद्यार्थी आहे. आता महाराजांच्या समोर काय सांगायचं तेच कळत नाही, तरी सद्गुरूंच्या कृपेने जे सांगण्याचा प्रयत्न करतोय की आपल्यातून ज्या निघून गेलेल्या आई, आता प्रत्येकजण म्हणतो आपल्यातून निघून गेल्या, हा या मृत्यूलोकातून परलोकात गेल्या, पण कुठं कोणी जात नाही आणि कुठं कोणी येत नाही. माझा मी त-, तत्वाने चिंतनाने काढलेलं आहे. आता विचार करण्यासारखी गोष्ट की महाराजांनी उत्कृष्ट सांगितलं, मी ऐकत होतो, अर्धा घंटा ऐकत होतो, पंधरा वीस मिनिटं झाले असतील वाटते. उत्कृष्ट सांगितलं, तर मी काय सांगणार, तरी सुद्धा देवा देहाच्या या गावा आलिया जन्म मृत्यूच्या या सोहलिया ना म्हणे धनंजया जिया परी जिया परी. हा म्हणजे मनुष्य देहाला आल्यानंतर काय केलं पाहिजे हे महाराजांनी उत्कृष्ट सांगितलेलंच आहे. पण आता हे प्रवचन, कीर्तन, हरिपाठ, भजन कशा करताय हो?
आता आपल्यातून ज्या आई निघून गेलेल्या आहेत आणि आई निघून गेल्या कारणाने आपण हे कार्यक्रम का ठेवायचे असतात? आता आपले लहान मुलं असतात ना घरातलं, आपल्या बा मोठ्या माणसांना विचारतात की बाबा आपली आई कुठे गेली हो, आपला बाबा कुठे गेले हो, काय विचारतात नाही का? मग आपले वयस्कर माणसं असतात, जाणकार माणसे असतात, ते सांगतात आपले आई बा देवाघरी गेले, आपली आई देवाघरी गेली, आपले बाबा देवाघरी गेले. मग देवाघरी गेले हे निश्चित झालं, म्हणजे मोठ्या माणसाने छोट्या मुलाला सांगितलेलं आहे, बरोबर की नाही? मोठ्या माणसाने छोट्या मुला मुलाला सांगितलेलं की देवाघरी गेलेले आहे. मग देवाचं कार्य झालं पाहिजे का हे कार्य झालं पाहिजे? कुठल्याही राजकारणाची गप्पा होता कामा नाही. दुसरी गोष्ट, कुठल्याही राजकारणाची नव्या नवे ते पत्ता खेळता, ते जुगार असतो ना, जुगार पण खेळता कामा नाही. जुगार खेळणे हे सुद्धा नरकात नेण्याचं काम आहे. एक मी सुभाषित का सांगतो तुम्हाला म्हणजे पटकन लक्षात येईल. धृतच्च मास मदरच्च वेशा मृगयार्थ चौरे परदार सेवा एतानी सप्तर वेशनानी नर घोरती घोरत नरक नयंती. सात मार्ग जे आहेत जीवनामध्ये, सात मार्ग जे आहेत ते आपण अवलंबन केलं तर आपण नरकात जाऊ, असं मी नाही म्हणत, मी नाही म्हणत. शास्त्रावर विश्वास ठेवायचा, कधीही प्रवचन कीर्तनकारावर कधीही विश्वास ठेवायचा नाही, शास्त्रावर विश्वास ठेवायचा आणि संतांवर विश्वास ठेवायचा. तर सुभाषित काय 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 सांगतात की धृतच्च, धृत म्हणजे जुगार, धृतच्च मास मदिरा दारू, मदिराचे वेशा, वेशा म्हणजे वेशा का मदिराचे वेशा, मदिराचे वेशा, मृगयार्थाचार, मृगया म्हणजे हे शिकार, काय मृगया म्हणजे शिकार, मृगया चौरे, चौरे म्हणजे चोरी, मृगया चौरे परदार सेवा परस्त्री, काय परदार सेवा, एतानी सप्तर वेसनानी नरक नयंती, म्हणजे हे नरकात नेण्याचा मार्ग आहे. मग हे नरकात नेण्याचा मार्ग, मग आपल्याला नरकात जायचं की स्वर्गात जायचं का वैकुंठात जायचं? आता समजा सांगण्याचा हेतू आहे की एखादा माणूस आपण नाही का म्हणतो की आता समजा धार्मिक माणूस आहे तो मेला तर आपण काय लिहितो वैकुंठवासी. एखादा सामान्य माणूस मेला की लगेच स्वर्गवासी, काय एखादा माणूस मेला की कैलासवासी. मग आता विचार करण्या गोष्टी की एखादा गुंड मेला ज्याने खूप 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 चोऱ्या केलेल्या आहेत, माऱ्या केलेल्या आहेत, इतरांना लुबाडलेलं आहे आणि त्यांनी मर्डर सुद्धा केले आहेत, मग त्याच्यासोबत लिहितो आपण नरकवासी? नाही लिहित. का लिहित नाही? त्याचं कारण आहे की एकदा मनुष्य मेला की तो देवाघरी जातो. मग तो कोणत्या समाजाचा, कोणत्या कोणत्या धर्माचा किंवा कोणत्या देशातला, कोणत्या वर्णातला असं काही बघितलं जात नाही. म्हणून महाराजांनी उत्कृष्ट सांगितलं की मनुष्य जन्माला आलेला पण त्यांनी मर मरण्याच्या अगोदर काय केलं पाहिजे, मरणाआधी सावध व्हावे, हित आपुले साधून घ्या. आणि हित काय ते आपले भगवंताचे, कोणतं नाही मी सांगत. आता मी हिंदू आहे, मी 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 हिंदू आहे, मी आगरी आहे, मी मराठी आहे, हे नाही.
काय हिंदू, मुसलमान, शीख, ईसाई, बौद्ध, ख्रिश्चन हे जे आहेत ना, ज्याच्या त्याच्यापर्यंत अध्यात्म करायचं असतं. समजलं ना? आता आपण हिंदू धर्मामध्ये आपण, आपण नाम घेतो, काय बाकी लोक मंत्र घेतात, पण मुसलमान धर्मामध्ये कलमा घेतात, ख्रिश्चन धर्मामध्ये लोगोच घेतात, त्याला लोगोच म्हणतात, ज्याला नाम असते त्याला लोगोच म्हणतात. आणि बौद्ध धर्मामध्ये पण ना दीक्षा म्हणतात, शीख आपले हे जैन धर्मामध्ये पण दीक्षा म्हणतात. माझं सांगण्याचं तात्पर्य असं आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण ज्याला आपला मार्गदर्शक जो आहे, आपला मार्गदर्शक त्याला गुरु म्हणतो आपण, बरोबर की नाही? आपला मार्गदर्शक गुरु म्हणतो. ख्रिश्चन धर्मामध्ये पाद्री म्हणतात, मुसलमान धर्मामध्ये काय म्हणतात? मौला. काय बौद्ध धर्मामध्ये काय म्हणतात? बौद्ध आपले हे बुद्धिस्ट, आपले ह्याच्या धर्मामध्ये काय म्हणतात? पारसी धर्मामध्ये काय मुनी. म्हणजे प्रत्येक धर्माचा अध्यात्म बरोबर आहे बरं का, असं समजू नका की आमचं श्रेष्ठ आहे, असं कधी समजायचं नाही, पण आतून झालं पाहिजे हे महत्वाचं आहे. काय सांगतो, आतून परमार्थ जे आहे आतून झालं पाहिजे. त्याचं कारण आहे लग्न आतून नाही. एखाद्या मना माणसाला बोललो त्याला मनानेच लग्न कर, झालं नाही. मनानेच व्यवहार कर, त्याला मनाने तुला पैसे दिले, अमुक मग पैसे दिले, तू समाधान मान, समजलं का नाही? म्हणजे वरपांगाने आहे का? एखादी नोट खोटी असेल तरी चालत चालत नाही, आपण समजतो. मग ती खरोखर खरी की खोटी? मग अध्यात्म जो आहे कुठल्याही धर्माचा, कुठल्याही जातीचा, कुठल्याही देशाचा असू द्या, पण तो आत अंतर्यामी झाला पाहिजे. म्हणजे दिखाऊपणा नको. अध्यात्मामध्ये दिखाऊपणा कधीच माणसाने करायचा नाही, तर करच नका, करूच नका. काही लोक म्हणतात मी देवाला नमस्कार केल्याशिवाय कामावर जात नाही, मी गावाच्या मंदिरात देवाचे दर्शन घेतल्यावर मी पाऊल पुढे टाकत नाही, मी अगरबत्ती केल्याशिवाय पुढे जात नाही, मी हार घातल्याशिवाय पुढे जात नाही, मी नारळ फोडल्याशिवाय पुढे जात नाही. हे काय झालं? भक्ती झाली?
त्याच्या मनात
नाही नाही नाही, भक्तीच नाही. मनाने काय मन, तो मनोमार्गी गेला तो तेथीच मुकला. मनाचं कार्य नाही, पारमार्थिक क्षेत्रामध्ये मनाचं नाहीये. मनोमार्गी गेला तो तेथीच मुकला, हरिपाठी स्थिराला तो धन्य. हरिपाठ म्हणजे काय? हरी, आपल्या हरीला जो जाणतो तो त्याच्या मार्गाने गेला तो मुक्त झाला. काय मुक्त होता परी बली झाला बद्ध, घेऊन या छंद माझ. हे नाटक आहे, हे विश्व जे आहे हे नाटक आहे. आता माझी बायको ही कोणाची तरी मुलगी आहे, कोणाची तरी बहीण आहे, कोणाची तरी आई आपले हे मावशी आहे, बरोबर की नाही? मग ती तिकडे होती, ती माझ्या माझं आणि ती संबंध आले, मी म्हणजे ती संसारामध्ये आली. माझी आई आई बा आई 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 बाबांकडे होती, बाबा माझ्या आई बाबांकडे होते, म्हणजे सगळे एकत्र आले. का आले? की आपला हा प्रपंच निमित्ताने आपण नाटक करतो आणि नाटकामध्ये वेगवेगळे पात्र असतात. आता नाटकामध्ये खरे आई बाबा असतात का?
आता मी एक दिवशी टीव्ही बघत होतो, तर टीव्ही बघता बघता बोलतो ही त्याची मुलगी, म्हटलं खरोखरची का? तो नाही नाही खरोखरची नाही म्हणे, ते नाटकापुरती आहे. मग हे, हे पण सुद्धा नाटक आहे बघा. आपण म्हणतो ना कुणाचे हे घर, हा देह कुणाचा, आत्माराम त्याचा तो त्याने. सांगण्यात तात्पर्य कुणाचं काहीच नाही, पण सांगतो, पण इथे सांगतो, इथे सांगतो बरं का माणूस, पण पुढे गेला की तर हे माझं ते माझं, आता मला इथे जावं लागेल, आता मला हा व्यवहार करावा लागेल, आता मला हे खावं लागेल, आता मला हाही जेवावं लागेल. सांगण्यात तात्पर्य की माणूस अंतरातून झाला पाहिजे, अंतरातून बरं का, अंतरातून झाला पाहिजे, वरपांगातून नाही. वरपांगातून सगळेच आहेत. हे सगळं जग जे आहे ना, जग पूर्ण जग हे वरपांगाचं आहे, पण अध्यात्म जे आहे आणि अध्यात्म वर, जे अंतरंगात अध्यात्म असेल तर फक्त सच्चिदानंद सद्गुरू श्रीपाद बाबांनी दिला आम्हाला. मी नेहमी सांगत असतो आणि आज सुद्धा सांगतोय की मी सुद्धा या नामासाठी, मी का सांगतो माहिती आहे, बरेच जण लोकांना माहिती आहे पण काही लोकांना नाही माहिती, त्यांना सांगतो की नाम, हे नाम मी आता महाराजांनी जे नाम सांगितलं ना, आता जे आता प्रवचनाद्वारे जे नाम सांगणार आहेत ना, ते नाम मिळवण्यासाठी मी तीन गुरु केले.
हम्म.
नाम मिळवण्यासाठी बरं का तीन गुरु केले, पण नाम नव्हतं मिळालं मला. शपथ सांगतोय बघा गुरुची, या व्यासपीठाची शपथ सांगतोय मी. पहिला गुरु कानफुक्या, दुसरा गुरु स्वाध्याय, तिसरा गुरु नाथपंथाचा. जे आहे ते सांगायला काय हरकत आहे.
याला
कानफुक्यांचे कान फुकतात, पण ते कानफुक्याने काय सांगितलं मला पण माहिती नाही, आणि बाबांनी मला काय सांगितलं ते पण माहिती नाही.
याला आनंदीयता म्हणतात, यालाच आनंदीयता म्हणतात.
हा हा आनंद.
हा, अनन्य म्हणतात.
तर तीन गुरु केले, पण मला पाहिजे तो नाम. मला खरं सांगतो नाम पाहिजे की जेणेकरून नाम जो आहे तो नाम मी जन्माला यायच्या अगोदर आईच्या पोटात जे नाम चालू होतं त्याला नाम म्हणतात, नाम म्हणतात. मग ते नाम कधीच आहे?
झालं.
आम्हाला मिळालं तेव्हा का? डोंबिवलीवाल्याने मिळालं तेव्हा, कल्याणवाल्याने मिळालं तेव्हा, दिवाल्याने मिळालं तेव्हा? नाही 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 सोनारपाड्याने मिळालं तेव्हा नाही नाही, कोणालाच नाही. अनादीचे अनादी परब्रह्म हे बोलण्यापुरतं नाही, शास्त्र प्रमाण आहे. शास्त्र विश्वास ठेवा. मी नाही सांगत तो माझ्यावर कधीच विश्वास ठेवू नका. हा नकुल पाटील कधी विश्वास नाही का ठेव. हा इथे खरं बोलेल, जिथे गेले खोटं बोलेल, इथे सत्य बोलेल तिथं असत्य बोलेल, इथे योग्य बोलेल तिथं अयोग्य बोलेल, इथे भद्र बोलेल तिथं अभद्र बोलेल. काय विश्वास ठेवायचं? इथे चांगलं बोलेल तिथं वाईट बोलेल. कधीही माणसावर विश्वास ठेवायचा नाही, महाराजांवर विश्वास नाही ठेवायचा, शास्त्रावर विश्वास ठेवायचा आणि संतांवर विश्वास ठेवायचा. संत काय सांगतात? संतांची या पायी हा माझा विश्वास. काय सर्व भावे झालं जसं झालं त्याचा. काय वेळ झाला की सांगा बरं का.
झालं.
तर संतांवर विश्वास ठेवा. संत काय करतात हो? काय लोक संत संत संत, तुम्ही काय संत काय घेऊन बसला? अहो संत म्हणजेच आत्मज्ञान.
हे शास्त्र जे आहेत ना, हे शास्त्र तत्वज्ञान सांगतात आणि संत आत्मज्ञान सांगतात. संत ओळख करून देतात की ते तू आहेस. काय ते तू आहेस. मग हिंदीमध्ये ओ ओ तू ओ ओ है, तू ओ है, तू ओ है. आता काही ठिकाणी नाही का आपण म्हणतो की आम्ही आम्ही आमच्या आत्म्याला मानतो, मग ते मुसलमान लोक रबला मानतात, खुदाला मानतात. अरे खुदा म्हणजेच आत्मा. आपण नाही का कधी कधी म्हणतो, अरे भाई साहब आपको बुलाया नहीं था, उनको बुलाया, आप खुद क्यों आया? खुद म्हणजे स्वतः का आलास? आत्मा याचा अर्थ स्वतः मी. आत्मा हा संस्कृत शब्द आहे, त्याचा अर्थ स्वतः मी. मग आपण म्हणतो आप क्यों आया, आप खुद क्यों आया? खुद म्हणजे खुदा क्यों आया? खुद म्हणजे आत सांगण्याचा तात्पर्य माझी आई, काय माझी आई एकच. पण तो भैया लोकांच्या भैया लोक माझे, मी नेहमी त्या दिवशी सांगितलं कीर्तनामध्ये दिव्याला की माझे मित्र आले घरी सगळे सगळ्या प्रकारचे. तर भैया आला तो तो बोलला ये अपना माँ है क्या? म्हणलं हा ये मेरा माँ है. मराठी बोलला ही तुझी आई आहे? म्हणलं हा ही आई आहे. आता मद्रासी आला तो बोलतो या अम्मा, अरे हा अम्मा अम्मा. ख्रिश्चन आला तो बोलतो ये गॉड या मदर, हा मग मदर. म्हणजे सांगण्यास माझ्या आईची का पाच पाच होते का आया? माझ्या आया पाच होते का? माझ्या आया पाच नव्हत्या, आई एकच होती. फक्त ज्याप्रमाणे माझे मित्र होते, ज्याप्रमाणे त्यांची भाषा होती, त्याप्रमाणे त्यांनी संबोधलं की आई. देव वेगळा नाही, वेगवेगळा होणार पण नाही, झाला पण नाही आणि नाहीच आहे. ज्याप्रमाणे मी नेहमी सांगत असतो की आकाश, प्रकाश, वायू, सूर्य, पृथ्वी, चंद्र काय हे जर वेगळं नाही, मग आमचा देव कसा वेगळा असेल? हीच भ्रम आपल्यामध्ये भ्रम झालेला आहे की माझा देव वेगळा, आमचा आत्मा, त्यांचा देव, त्यांचा बुद्ध, त्यांचा ख्रिश्चन, त्यांचा येशू, त्यांचा अल्लाह. नाही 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 नाही. आपली बुद्धी जी आहे ना, बुद्धी ठिकाणावर ठेवायची. म्हणून बाबा सांगतात की चांगला विचार केला तर. मग चांगला विचार कुठून करायचा? खाण्यातून का पिण्यातून? नाही नाही, चांगला विचार बुद्धी निश्चय आत्मज्ञान ब्रह्मरूपी भावी आपण आपण ब्रह्मनिष्ठा रखे परिपूर्ण तत् तत् तत्परायण अहरण. मी मग सांगून गेले की जे वरपांगणे जे कर्म करतात, मी सुद्धा करतो बरं का, वरपांगणे जे कर्म करतात त्यांना वाटतो नाही आमच्यासारखं कार्यच नाही जगामध्ये. पण जेव्हा शास्त्र खोला आणि शास्त्र उघडून बघा की नक्की काय आहे, तेव्हा कळेल की अध्यात्म काय आहे. काय अध्यात्म काय, आणि अध्यात्म सतत सतत ज्याला जागवतो त्याला म्हणतात भक्त. मी नाही सांगत, आज गीतेचा नवव्या अध्याय सांगतात, सततम कीर्तयंतो यततंच दृढव्रतः नमसत्यंत भक्त्या नित्य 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 युक्त उपासते.
काल वेल काही न बघता, कोणता देश नाही, द्वेष नाही, देश नाही, कोणता प्रहर नाही, सतत जो नामस्मरण करतो त्याला भक्त म्हणतात. मग तो हिंदू असो, मुसलमान असो, पाच नमाज पडणारा असो, काय पाच वेळा ध्यानाला बसणारा असो, न बसणारा असो ध्यानाला, पण त्याचं नामस्मरण चालू आहे. आणि नामस्मरण श्वासोच्छ्वासाचे काय लावलेलं आहे की जेणेकरून मनुष्य मरणाच्या अगोदर, आता आपण तुम्ही ऐकणारच आहे त्याच्यानंतर, मनुष्य मरण्या अगोदर आधी जाते वाचा का आम्ही म्हणतो राम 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 राम, देव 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 देव, कृष्ण कृष्ण कृष्ण, अल्ला अल्ला अल्ला, देव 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 करतो, पण ते मरण्याच्या अगोदर वाचा गेले तर कुठून बोलणार आपण? बोलू शकत नाही. पण श्वासोच्छ्वास जो आहे, हा श्वासोच्छ्वास जो आहे तो शेवटपर्यंत राहणार. काय एक सांगतो पटकन मी मोकळा होतो बरं का. आता आई आपल्या गेल्या, आता मला मी ॲक्च्युली मला माहीतच नव्हतं खरं म्हटलं. मला चार वाजता मी व्हॉट्सअप बघितला तर आईंचा फोटो, अरे बापरे म्हटलं आई आता सकाळचे अकराचे रात्रीचे अकरा नेणार का सकाळचे अकरा नेणार, विचार पण. मग भाऊंना फोन केला मी. तर आई गेल्यानंतर आई इथेच होत्या. तुम्हाला आई कुठे गेल्या? आई होत्या, आईना नेली आपल्या, आता आपल्यामध्ये पुरत असेल ना, काय अग्नी आले, हां अग्नी लावली. तर आईने नेल्यानंतर आई इथं होत्या. मग आपण रडत रडत कोणासाठी होतं? तर आई जशाच्या तशा होत्या. मग काय गेलं काय नक्की त्याच्यातलं? काहीच गेलं नाही, गेलंच नाही. मी सांगतो ठामपणे सांगतो, छाती ठपपणे सांगतो, गेलंच नाही. तुम्ही कसं काय? अहो हे हे ना श्वासोश्वासाचं हे आहे ना, यंत्र यंत्रणा बंद पडलं, यंत्रणा जे ते बंद पडलं. जितनी घुमाई चाबी रामने, पूर्वी काही खेळणं असायचं खेळणं, जितनी घुमाई चाबी रामने उतना चले खिलोना. ती चावी फिरवली होती तेवढीच आई राहिल्या, नंतर ते श्वासोश्वास क्रिया बंद पडली. त्याच्यानंतर एक खेळणे असतात ना लहान मुलांचे, ते खेळणे आले शेळवर, शेळ नाही का, शेळ टाकला खेळ खेळणं चालू होते. आणि खेळणं चालू झाल्यानंतर ते जेव्हा खेळ शेळ खतम, खेळ खतम. मग नक्की काय झालं, श्वासोश्वासाचे जे यंत्र आहे ते बंद पडलं. आणि ते बंद पडलं की माणूस मरतो. निघून गेला वारा, अवघा राहिला वारा. जास्त काही सांगत नाही, कारण काय माहिती का, एक दृष्टांत पटकन मोकळा होतो. आता मनुष्य मेल्यानंतर त्याची मातीच होते. जन्माला अगो आल्यानंतर अगोदर पण मातीच. मट्टी के पुतले तुम्हे कितना गुमान है, काय कवाली आहे बघा, आणि कुठपर्यंत नेऊन सोडते. मट्टी के पुतले तुम्हे कितना गुमान, काय मी मी अरे मी काय, मी पाच फुटाचा, मी काय काय पाच फुटाचा मी आहेस तू, काय याच्यावर व्यतिरिक्त नाहीस. आणि हिंदू धर्मामध्ये बघा एक विशेष म्हणजे सांगण्याचं तात्पर्य की हिंदू धर्मामध्ये एखादा मनुष्य गेला की त्याला जाळण्यात येते. बघा दृष्टांत, हिंदू धर्मामध्ये एखादा मनुष्य गेला की त्याला जाळण्यात येतो, जाळल्यानंतर त्याची राख होते, राख झाल्यानंतर त्याची माती होते.
बरोबर ना? मुसलमान धर्मामध्ये एखादा मनुष्य गेला की त्याला पुरण्यात येते, पुरल्यानंतर त्याच्या थोडे थोड्या दिवसात माती होते. काय होते? माती होते. ख्रिश्चन धर्मामध्ये पण पुरलं जाते. काय? आणि पारसी धर्मामध्ये अशी पद्धत आहे की मनुष्य मेल्यानंतर एक मोठी विहीर आहे मुंबईला, काय मोठी आपल्या घरात एवढी विहीर आहे, आणि विहिरीमध्ये असे गळ असतात लोखंडाचे, त्या गळामध्ये माणसाला अडकवतात आणि खाली सोडतात. आणि खाली सोडल्यानंतर त्या गळा विहिरीमध्ये हिंस्र पशु म्हणजे खूप डेंजर खतरनाक म्हणजे पशु आणि पक्षी असतात, आणि ते पशु पक्षी त्या त्या जीवन मेलेल्या माणसाला खातात. आणि खाल्ल्यानंतर त्यांचं असं मत आहे की हा मनुष्य देह जो आहे ना, मेल्यानंतर सुद्धा कोणाच्या तरी मुखी लागावा, काय मुखी लागावा. आणि त्याने ते लागल्यानंतर ते पशु पक्षी जे असतात ते त्या देहाला खातात आणि खाल्ल्यानंतर काय होतं? माती. म्हणजे जन्माला आल्या तर माती जात, मेल्यानंतर मग माती जात. म्हणून माती होणार आहे. याच्या अगोदर सावध व्हाई मुडा, काय देह काळाचा बुडा. मेल्यानंतर काय नाही, तेरा दिवस फक्त तुमचे हाव करतील रडतील. किती प्रेम, किती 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 आवडीचा असो, किती लाडाचा असो, किती नवसाचा असो, शोकेसमध्ये कोण ठेवत नाही. काय किती लाडाचा असो, किती आवडीचा असो, किती नवसाचा असो, शोकेसमध्ये ठेवत नाही. मेला की गेला. म्हणून देवाचं आपल्या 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 आत्म्याच्या देवाचं करायचा, आपल्या माझ्यामध्ये जो देव आहे त्याचं स्मरण करायचं आहे. आणि त्याचं स्मरण आपले गुरु सांगतात, प्रत्येक धर्माचे गुरु असतात, प्रत्येक संत जे असतात ते सांगत असतात. काय आणि ते सांगत असतात ते आपल्याला सतत जे भगवंताचं नाम. आता मी सांगतो, आपलं सिलेंडर आपण लावतो नाही का, सिलेंडर सिलेंडरला जर तारीख देतो, आपल्या बायको सांगतो हो तारीख लिही कधी लावलाय तो, पण कधी संपणार याचं काही सिलेंडरची काय तारीख माहिती आहे आपल्याला? म्हणून देहाचा काही भरोसा, एक दिन आना एक दिन जाना, दो दिन का लेना जाना, बद्दे हुशारांना याचं काही सांगत नाही. महाराजांनी भर भरपूर सांगितलंय, जे काही सांगितलं ते सद्गुरू सच्चिदानंद सद्गुरू श्रीपाद बाबांचं बाबांच्याच कृपेने सांगितलं. आणि इथंच सेवेला पूर्ण विराम करतो. पुंडरीक तुकाराम माऊली.